नमस्कार, आज मी तुम्हाला ना व्हेज बिर्याणी करून दाखवणार आहे दीड किलोच्या प्रमाणात आणि माझ्या पद्धतीने. तर चला बघूया. तर ह्या भाज्या मी ना फ्लावर मी घेतला आहे, पाव किलो घेतला आहे फ्लावर, आणि गाजर पण मी पाव किलोच घेतले आहेत, फरसबी पण घेतली पाव किलोच आहे, आणि बटाटे दोन मोठे असे कापून घेतले आहेत मोठ्या फोडी करून, आणि हे हिरवे वाटाणे आहेत ते दोनशे ग्रॅम आहेत. आणि हे तांदूळ घेतला आहे मी, बासमती तांदूळ आहे, सुटाच घेतला आहे, हा दीड किलो आहे.
आपण दीड किलोची करणार आहोत ना,
हां, दीड किलोची करणार. वाटाणे ना मी आता कुकरला असे थोडेसे वाफवून घेते, भातामध्ये करायचे ते शिजणार नाहीत त्याचे पटकन.
कारण की आपण हे किराणा मालाच्या दुकानातून आणलेले आहेत ना, त्याच्यामुळे रात्री भिजत ठेवले ते सकाळपासून.
हो, हे कच्चं हां हिरवे वाटाणे आहेत. आता मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आणि थोडंसं पाणी टाकून असे वाफवून घेणार आहे. तांदूळ ना मी आता असा धुवून घेते दोन वेळेला, दोन पाण्याने, दोन तीन पाण्याने धुवून घेऊन असा जास्त असा चोळायचा वगैरे नाही तांदूळ,
दोन ते तीन पाण्याने हलक्या हाताने एकदम
हलक्या हाताने असा हे करून पाणी काढून नंतर एक चांगलं पाणी ओतून असं अर्धा तास मी पाण्यात ठेवणार आहे. बिर्याणीसाठी मी मसाला ना घरीच बनवणार आहे, त्यासाठी मी साहित्य घेतले बघा किती घेतले ते सांगते तुम्हाला प्रमाण. ह्या चमच्याच्या प्रमाणाने मी सगळं घेतलं आहे. तर ह्या चमचाभर मी दोन चमचे धणे घेतलेत आणि हे शहाजिरे आहे हे सुद्धा मी दोन चमचे घेतले आहे, आणि मोठी वेलची आहे ते मी सहा घेतल्यात, लवंग पण सुद्धा लवंग आहे लवंग आहेत ते मी दोन चमचे घेतले आहे, आणि जायपत्री आहे हे मी तीन ते चार जायपत्री घेतलीत अख्खी, एक चमचा मी काळी मिरी घेतलीत आणि पाच ते सहा चक्रफूल आहे, आणि एक चमचा मी साधा जिरा घेतला आहे, आणि नऊ ते दहा मी हिरवी वेलची घेतली, आणि ह्या मी सुक्या मिरच्या घेतल्या चार.
धणे घेतले, हिरवी वेलची घेतली, हां मिर्च
माझ्याकडे त्या तिखट मिरच्या नाही होत्या, खरं म्हणजे तिखट मिरच्या त्याला टाकायच्या असतात, तर मी ह्या बेडगी मिरची घेतली. तुमच्याकडे तुम्ही त्या तिखट मिरच्या असतील तर तुम्ही टाका.
तीन ते चार ना,
हां, तीन ते चार. आणि हे मी दालचिनी घेतली, तीन इंच दालचिनी घेतली आहे, आणि सहा ते सात पानं अशी तमालपत्र घेतलीत.
दालचिनी,
एवढा मसाला आता मी हा भाजून सगळा तव्यामध्ये व्यवस्थित असा मिक्सरमध्ये जसा जाडसर भरड भरड करून घेणार आहे. तर आता मी पॅन ठेवला आहे, तर आता मी सगळे मसाले टाकते.
हे सगळं एकदमच भाजून घ्यायचं ना.
हा सगळे एकदमच असं भाजून घेणार आहे.
एकदम काळपट करपवायचं पण नाही, असं खरपूस भाजून घ्यायचा सुगंध सुटेपर्यंत.
हा मसाला घरी केलेला बरा ना, म्हणजे मग
हां, घरी केला तर आपल्याला कसा नेहमी वापरू शकतो आपण घरातला मसाला. आणि हा एका वेळेला नाही, दोन चार वेळेला हा होणार आहे.
हां ना, कधी जेव्हा कधी आपल्याला ऑर्डर आली तरी आपण हा यूज करू शकतो ना.
हो हो हो, दोन तीन वेळेला होणार आहे.
हा दोन तीन वेळेला होऊ शकतो ना.
हो.
पण फ्रेश मसाल्याचा जरा चांगलं होईल ना आपण जरा
हां, फ्रेश मसाला आपण असा कसा फ्रेश आहे ना, त्याच्यामुळे एकदम छान खमंगपणा येतो.
टेस्टी, हां टेस्टी होईल बिर्याणी.
हां, हो
हाच मसाला आपण नॉनव्हेजच्या बिर्याणीत वापरू शकतो का? म्हणजे व्हेज नॉनव्हेज कशातही वापरू शकतो ना?
हो हो, कशातही वापरू शकतो हा मसाला. आणि एकदम बा पावडर अशी बारीक करून नाही घ्यायची, थोडीशी हां दरदरीत जाडी ठेवायची.
दडदडीत थोडंसं असं.
कमी गॅसवर असा तळून घ्यायचा, फास्ट नाही करायचा. आता झालाय मस्त असा कुरकुरीत झालाय. दोन मिनिटासाठी मी हा भाजून घेतलाय व्यवस्थित असा. आता मी काढून घेते, थंड करत ठेवते आणि मग मिक्सरमध्ये असा जाडसर भरड करून घेते त्याची.
आणि थंड करत ठेवा ना थोडा वेळ.
आता थोडी कसुरी मेथी गरम करून घेते,
ती पण याच्यात मसाल्यात टाकायचा का?
मसाल्यात टाकायची आहे गरम करून.
आणि
आणि हे जायफळ आहे, आता यातच मी जायफळ आहे ना हे थोडंसं ते पण याच्यात किसून टाकते.
एक पूर्ण ना, म्हणजे
हो, एक तुकडा असा घेतला आहे, तरी अर्धा जायफळ जायफळ आहे. दीड किलो बिर्याणीसाठी ना मी पाच कांदे मोठे मोठे घेतलेत. हे आता मी एकदम पातळ असे कापून घेणार आहे.
हे आपल्याला फ्राय करायचे ना कांदे?
हा, फ्राय करायचे. हा भाग आहे ना पूर्ण काढून टाकायचा, मग स्लाईस सगळे हां वेग वेगवेगळे होतात.
हा, व्यवस्थित येतात. म्हणजे ह्या कांद्याला व्यवस्थित स्लाइस पडले पाहिजेत ना.
हां, हे असं काढून टाकायचं आणि पातळ कापायचा.
जेवढा शक्य होईल तेवढा पातळ कापायचा ना.
हां, जेवढा शक्य होईल तेवढा पातळ कापला मग कसं पटकन तो बाय सुटसुटीत होतो.
सुटसुटीत होतो असं सुटतं.
असा कापून घ्यायचा.
म्हणजे दाखव कसे सुटसुटीत हां असे असं सुटलं पाहिजे ना.
हं हां, असा सुटला पाहिजे. हे सगळे असे स्लाईस वेगळे झाले पाहिजे.
बिर्याणीसाठी आता तेल तापलं आहे, आता कांदा ना तळून घेते. दोन बॅचमध्ये असं तळून घेते.
लो फ्लेमवरती की हाय फ्लेमवरती?
लो फ्लेमवरच करायचा, म्हणजे थोडेसे नंतर कमी जास्त करून असं मीडियमवरच म्हण, फास्ट पण नाही, मग जळून जाईल तो कांदा. आता भाजायला खूप वेळ लागतो ना जरा, त्याच्यामुळे तो मीडियम गॅस करूनच तळून घ्यायचा.
जास्त करपवायची नाही ना, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत थोडंसं असं.
नाही नाही एवढंच, हां हां बस.
हां, असं नाही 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 कडवट लागतो.
काळा नाही करायचा, मग तो कडवट लागतो.
टिश्यू पेपरवरती काढून ठेवूया ना.
हो
अजून बराच आहे ना भाजायचा, लागणार ना तेवढा.
हो हो लागणार. कांदा तळून झाला ना की असा टिश्यू पेपर पेपरवर ना जरा पसरून ठेवायचा, कारण तेलही त्यातलं शोषलं जाईल आणि लवकर तो असा क्रिस्पी होईल. असं पसरून ठेवायचा याच्यावर, टिश्यू पेपरवर.
पुरणपोळ्यांची पण ऑर्डर आहे आज, दोन्ही ऑर्डर एकदम आल्या आहेत. बिर्याणी पण वेज बिर्याणी ती संध्याकाळी द्यायची आहे सहा साडेसहा सातला, आणि आता त्याच्या आधी थोडेसे पुरणपोळ्या द्यायचे.
आणि आता पुरणपोळ्या
ताई दोन्ही करते सगळं मॅनेज.
घाई घाई झाली जरा, घाई होती एकट्याची.
घाई घाई झाली. पुरण भरपूर केलं तरी पंचवीस किती द्यायचे आहेत तरी?
मला पंचवीस द्यायचे आहेत.
पंचवीस द्यायचे आहेत ना.
हं, हं.
हे मैद्याच्या करतेस ना?
हो, मैदा आणि थोडंसं गव्हाचं पीठ मिक्स टाकलं आहे, थोडंसं, जास्त नाही.
हां, थोडं तरी व्हेज होती म्हणून बिर्याणी म्हणून तेवढं पटकन होईल.
हो
नॉनव्हेज असेल थोडासा वेळ लागला असता. तरी आपण जाड्या जाड्यात देतो ना, म्हणजे असं काही हे करत नाही ना.
हां, नाही नाही पातळ नाही, मस्त मोठ्या आणि जाड्या पण.
ते आपण एक पुरणपोळी कशी देतो ही?
वीस रुपये.
वीस रुपये एक पुरणपोळी ना.
हो हो. आम्ही असा मोठा एक असा टोप घेतला आहे, दीड किलो बिर्याणी राहील असा. तर आता मी ना एक अडीचशे ग्रॅम हे दही घेतलं आहे.
पाव किलो ना?
हो, पाव किलो दही घेतलं आहे, असं मस्त फेटून घेतलं आहे असं.
सगळं फेटून घेतलंय.
दोन चमचे मी आलं लसूण पेस्ट ही घरीच बनवलेली आहे. मी आता बिर्याणी मसाला बनवून घेतला आहे ना, तोच आता टाकते.
किती मोठे दोन चमचे?
हां, मोठे दोन चमचे टाकते.
हा मोठा एक चमचा काश्मीरी रेड चिली घेतले,
मोठा चमचा घेतला ना ह्याच्यात.
मोठा चमचा. एक चमचा धना पावडर, हा दोन चमचे तिखट मसाला घरचा, दोन छोटे चमचे हळद टाकते. आता हे तीन मिरच्या आहेत, ते आम्ही अशाच कापून घेतल्यात, दोन दोन कट करून घेतल्यात.
मिरच्या ऑप्शनल आहेत ना, म्हणजे हवे तर टाका, नाही तर नाही टाकलं तर.
हव्या तर टाका, हां नाही टाकल्या तरी चालेल.
आता हे कसं आहे, आम्हाला ऑर्डरचं आहे ना, तर तिकडे थोडंसं स्पायसी लागणार होतं म्हणून आम्ही थोड्याशा मि-, मिरच्या टाकल्या होत्या.
हां टाकल्यात. आता मी मीठ पण टाकून घेते,
चवीनुसार मीठ ना.
चवीप्रमाणे मीठ. हे तेल घेते मी, हे मगाशी मी कांदा तळला ना तेच तेल आहे, ते माझ्या अंदाजाप्रमाणे घेते मी.
असं सगळे ढवळून घेते ना
हां सगळं असं मी मिक्स करून घेते. आता मी भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेते. आता मी भाज्या सगळ्या आता ओत ओतून घेते टोपात.
आणि सगळं मिक्स करून घेणार ना मसाला.
हो, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. फ्राय केलेला कांदा आहे ना तो पण मी थोडासा असा टाकून घेते. पाणी उकळत ठेवलं आहे भातासाठी, त्यात मी एक खडे मसाले थोडेसे टाकून घेते आणि मीठ पण टाकून घेते आणि थोडंसं तेल पण टाकून घेते. भाज्या पण मी आता शिजत ठेवल्या, त्या अशा जास्त नाही शिजवणार आहे,
आणि त्यात थोडंसं पाणी पण टाकलं.
थोडंसं मी एक वाटी पाणी ओतलं आहे. भाजी ना मी आता पाच मिनटं पूर्ण एकदम पाच मिनिट अशी शिजवून घेतली, जास्त नाही शिजवली आहे.
सगळं शिजलंय ना पण आता.
हां शिजलं आहे, परत वाफेवर पण शिजणार आहे ना. आता मी ना ते थर लावायसाठी दोन थर लावणार आहे, त्यासाठी मी थोडीशी काढून घेते टोपात. आता मी पाण्याला पण उकळी आली, तर आता मी ना तांदूळ टाकून घेते.
तांदूळ आपण किती वेळ भिजत ठेवले होते?
मी अर्धा तास भिजत ठेवलेले.
कोशिंबीर पण रोहनने अशी कापून दिली, काकडी कापून घेतली, टोमॅटो घेतला आहे, गाजर घेतला आहे आणि कांदा नाही टाकला आहे.
त्यात कांदा आपण टाक, कारण का ऑर्डरचे आहे म्हटलं परत वास येतो कांद्याला, मग ते परत खराब होते कोण लेट खाल्लं तर मग, म्हणून मग कांदा टाकला नाही.
कांद्याला म्हटलं ऑर्डरच्या म्हटलं हां, त्यासाठी कांदा नाही टाकला आहे.
थोडी कोथिंबीर टाकून दही टाकून दही
तर आता कोथिंबीर टाकली आणि दही टाकून ला शेवटी मीठ टाकलं की झालं. गडबडीत ना मी वाटाणे टाकायला विसरली, पण ते मी कुकरला लावले होते ना शिजत, तर शिजवून घेतलेत आणि आता मी टाकते.
नशीब बाबा गोंधळ केला आईने आमच्या आज.
<laughs>
आता लक्षात आलं, जरा गडबड होती आज त्याच्यामुळे, पण काय एवढा विषय नाही ना
ते कुकर लावलं ना त्याच्या आतमध्ये राहिले ना.
त्याच्यामुळे.
भात पण शिजलाय. आता मी गॅस बंद करते. भात ना मी सत्तर टक्के शिजून घेतलाय.
सत्तर ते ऐंशी टक्के असा भात शिजलाय ना.
हां हां बस हो. आता मी एक थर लावून घेते.
एक एक असे थर लावून घेते व्यवस्थित असे. आणि आपण काही कलरचा वापर करणार नाही आहोत ना बिर्याणीला, पण हळदीचं पाणी करून टाकणार आहे.
नाही नाही मी हळदीचं पाणी करून टाकणार आहे, जास्त कलर वगैरे काय नाही टाकणार आहे.
लहान मुलं वगैरे खातात ना बाहेर ऑर्डरला, त्याच्यामुळे मग कलर ना टाकलेला बरा.
हो. आणि भाजी खालचा आता ह्या टोपाखाली भा गॅस बंद आहे. हा तळलेला कांदा मी टाकून घेतला आहे.
थोडासा आपण मसाला पण तो टाकलायस ना, ड्राय मसाला म्हणजे कसला, म्हणजे हा बनवलेला मसाला होता तो थोडासा आणि वरती असं स्प्रिंकल केलाय थोडासा.
हा ड्राय मसाला मी आता बनवलेला ना मसाला, तो पण मी थोडासा टाकला आहे. हो. आणि आता मी थोडं हळदीचं पाणी केलं आहे ना, ते थोडंसं टाकून घेते.
परत आणखी एक थर लावणार ना आपण
हा अजून एक थर लावणार आहे. आता मी कोथिंबीर पण टाकून घेते थोडी.
थोडं. हम्म, छान दिसतंय असं मस्त कलरफुल.
अजून एक थर भाजीचा लावून घेते,
आणि त्याच्यावर परत पुन्हा भात ना.
त्याच्यावर परत एकदा भात. बघा बिर्याणी तयार झाली.
बिर्याणी तयार झाली, मस्त खमंग असा वास सुटलाय.
आणि हवा तर थोडंसं मी आता द्यायची आहे, मी आता थोडंसं चमचा मारून असं दाखवते.
हा द्यायची असल्यामुळे ते कसं,
हो.
वा कलर छान आलाय आणि मस्त मसाला लागलाय छान एकदम.
हे बघ.
हम्म.
ऑर्डरची असल्यामुळे काढता येत नाही ना.